नमस्कार, मी दत्ता कानवटे, मॅक्स महाराष्ट्राच्या लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मित्र हो, गेल्या वर्षी एक जानेवारीला Bheema Koregaon येथे दंगल झाल्यानंतर त्यानंतरच्या काळामध्ये एक नाव सातत्याने चर्चेत येत होतं, ते नाव म्हणजे राजेंद्र गायकवाड यांचं. सांगितलं जात होतं की राजेंद्र गायकवाड यांनी गोविंद गोपाळ महार यांच्या समाधीपाशी एक वादग्रस्त फेक फ्लेक्स लावला आणि तो फ्लेक्स फाडल्याच्या कारणावरून अॅट्रॉसिटी झाली आणि नंतरच्या काळामध्ये दंगल उसळली असं सांगितलं जातं. परंतु राजेंद्र गायकवाड हे कोण आहे त्यावेळेला समजू शकलं नव्हतं. परंतु आज आपल्यासोबत स्वतः राजेंद्र गायकवाड आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या वर्षी जी दंगल उसळली ती दंगल उसळल्यानंतर तुमचं नाव चर्चेत आलं होतं, तुम्ही काय उत्तर द्याल त्याला?
सर्वात प्रथम आपल्या सर्वांचं मी इथं स्वागत करतो. आणि वीर गोविंद गोपाळ यांचा इतिहास, त्यांच्या शौर्याचा इतिहास हा इतका मोठा आहे की आपण जे काय आता काम करतोय ते पण सुद्धा आपल्या त्यांच्यापेक्षा कमीच आहे. एक अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला जी इथं संभाजी महाराजांची हत्या झाली आणि त्यांचे तुकडे या नदी भीमा नदीच्या काठी टाकले होते आणि ते आमच्या महारवाड्यातल्या महारांनी आणि गोविंद गोपाळ यांनी ते गोळा केले, त्यांनी शिवले आणि त्याचं अंत्यसंस्कार ह्या जी आता समाधी आहे तिथं केले. हा संपूर्ण महारवाडा आहे आणि त्याच्यामध्ये त्या अंत्यसंस्कार केल्यानंतर त्या भागात एवढी दौंडी पिटवली होती की कुणी या शवाला हात लावला तर त्याचा शिरच्छेद करण्यात येईल, म्हणून कुणी तिथं येत नव्हतं. गोविंद गोपाळ आणि त्याचे सहकारी आणि महारवाड्यातले जे त्यांचे सहकारी होते यांनी येऊन ते सगळं अंत्यसंस्कार केला. रातोरात ती राख त्यांनी जी रक्षा असती ती आपल्या महारवाड्यात जपून ठेवली आणि सकाळी सावड्याचा कार्यक्रम करून ते रायगडावर गेले. रायगडावर महाराणी येसुबाईंना सगळी खबर दिली आणि त्यानंतर मग दोन महिन्यांनी त्यांना अटक केले. अटक केल्यानंतर पाच जुलैला इथं काही छ्त्रपती संभाजी महाराजांचा बदला घेण्यासाठी औरंगजेबाच्या छावणीमध्ये त्यांनी हल्ला केला. संताजी घोरपडे, विठूजी चव्हाण आणि गोविंद गोपाळ. संताजी घोरपडे यांनी कराती कापल्या, विठूजी चव्हाण यांनी सोन्याचे कळस कापले त्यावेळेला आणि गोविंद गोपाळ यांनी इथले जे ब्राह्मणांचे वाडे होते ते सगळे जाळून टाकले होते. आजही तिथं ब्राह्मण कोणी नाहीये तुळापूरला.
Okay okay.
Tulapur आणि वढू हे त्यावेळेला प्रांत होतं, एकच होतं. आता ते नदीकडे आता झालेलं आहे, वढू बुद्रुक आणि तुळापूर वेगळं झालेलं आहे. तर अशा परिस्थितीत गोविंद गोपाळ यांनी छ्त्रपती संभाजी महाराज हे माझे राजे आहेत आणि त्यांच्यावरची निष्ठा ही मी कधी कमी करून देणार नाही, त्याची विटंबना सुद्धा मी बघू शकणार नाही. अशा पद्धतीचं मी मेलो तरी चालेल पण त्यांची विटंबना बघू शकणार. म्हणून त्या पद्धतीने त्यांनी ते तुकडे गोळा केले आणि अंत्यसंस्कार केले. अंत्यसंस्कार केल्यानंतर सुद्धा त्यांच्या मनात इतकी भावना ही निर्माण झाली की तिथं जिथंही रक्षा होती त्या ठिकाणी ती कायमस्वरूपी ते त्या समाधीची सेवा करत राहिले. ज्यावेळेला सतराशे सात मध्ये औरंगजेब मेल्यानंतर सतराशे आठला शाहू महाराज महाराष्ट्रात आले. महाराष्ट्रात आल्यानंतर गोविंद गोपाळांनी पहिली ती समाधी त्यांना इथं दाखवली आणि समाधी दाखवल्यानंतर गोविंद गोपाळांनी जी रक्षा सच्चा छत्रपती महाराजांची जी रक्षा सांभाळून ठेवली ती ती शाहू महाराजांच्या हात सुपूर्त केली आणि तिथं ती समाधी झाली ती आणि तेव्हापासून ते कायमस्वरूपी तिथं ते ते समाधीची सेवा करत राहिले.
म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी म्हणजे संभाजी महाराजांचे पुत्र यांनी गोविंद गोपाळ यांना पंचेचाळीस बिघा जमीन ही इनाम दिलेली आहे. हा संपूर्ण गायकवाड हा महारवाडा आहे. अजूनही त्याच्या जमिनी सगळ्या गायकवाडांच्या आहेत. हे सगळे गायकवाडांचे वंशज तिथं राहिल्यामुळे त्यांचे वंशज वाढले, ते हे गायकवाड आहेत.
ओके, ठीक.
आणि
म्हणजे आता म्हणजे मॅक्स महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना मला सांगायला आवडेल की राजेंद्र गायकवाड हे स्वतः गोविंद गोपाळ गायकवाड अर्थात गोविंद गोपाळ महार म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्यांचे थेट वारसदार आहेत. सर, त्यांचे तुम्ही वारसदार आहात म्हणून तुम्हाला कसा अभिमान वाटतो आज?
आम्ही म्हणतो त्यांचं जे शौर्य त्यांनी जे केलेलं आहे आणि त्या शौर्याचं प्रतीकच आज लोक मानवंदना द्यायला येतात, याच्यातच आम्ही ते सगळं मोठेपण आम्ही मानतो. हे प्रकरण सगळं झाकलं गेलेलं होतं. इथली मनुवादी व्यवस्था होती. वीर शिदनाक आणि गोविंद गोपाळ यांचं एवढं मोठं शौर्य आहे, पण ते झाकलं गेलं होतं मनुवाद्यांमुळं. ते आज आपण वडूतल्या आमच्या गाव ग्रामस्थांनी, गायकवाड वंशजांनी ते उजेडात आणलं आणि आज समाजासमोर ठेवलं आणि सगळ्या समाजाला गर्व वाटतोय. पण आज सगळा आमचा भीम अन्वयी उसळलाय गोविंद गोपाळांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आणि आनंद वाटतोय की प्रशासनाने पण मागच्या वर्षी जो चूक झाली, तो हल्ला झाला होता, शासकीय हल्ला, तर ती दुरुस्ती केली आणि हे आज प्रशासनाकडनं चांगलं काम झालेलं आहे.
ओके,
अशा पद्धतीचा मी एक आनंद व्यक्त करतो.
तर तुम्ही म्हणताय की तो हल्ला झाला होता, परंतु त्या हल्ल्याला कुठेतरी कारणीभूत तुम्ही होतात, याच्याबद्दल तुमचं काय क्लॅरिफिकेशन आहे?
नाही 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 मी सांगतो. गोविंद गोपाळांचं कार्य मोठं असल्यामुळे तिथं समाधी गोविंद गोपाळची पण होती आणि संभाजी महाराजांची पण आहे. एकोणीसशे साठ साली महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि वासी बेंद्रे इतिहासतज्ञ यांनी तो भाग शोधून काढला होता आणि इतिहास तज्ञांकडनं ते लिहून घेतलं होतं की इथं जो बोर्ड लावायचा आहे त्यांच्याकडनं इतिहास तज्ञ माहिती घेऊन तो बोर्ड तिथं एकोणीसशे सत्तरच्या सालापासून तो बोर्ड लागला होता. त्या बोर्डवर असा उल्लेख होता की तीन सेवेकरांपैकी गोविंद गोपाळ महार हा महार समाजाचा होता, हे विशेष लक्षणीय बाब आहे. आणि तो एकोणीसशे चौदा पर्यंत दोन हजार चौदा पर्यंत तो बोर्ड चांगला होता. दरवर्षी बोर्ड बदलत होते, पावसाने ते गंजून तो खराब होत होता, पण त्याच्यावरचा मजकूर हा कायमस्वरूपी तिथपर्यंत आला होता दोन हजार चौदा पर्यंत. दोन हजार चौदाला इलेक्शन झाल्यानंतर ते भाजपाचं सरकार आलं आणि इथली जी काही मनोव्यवस्था होती, जी काही तुम्ही सगळ्यांना माहिती, ती ती त्यांची मानसिकता इतकी बिघडली की तिथून छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीसमोर लावलेला जो बोर्ड होता तो बोर्ड या मनुवाद्यांनी तिथून काढला. गोविंद गोपाळ नाव असलेला तिथं नवीन बोर्ड लावला आणि त्या बोर्डवरचं गोविंद गोपाळांचं नाव काढलं आणि इतिहास बदलण्याचा प्रयत्न केला. आणि आम्ही तीन वर्ष आमचे किरण शिंदे सहकारी आहेत बुद्धिस्ट प्रेरणा ग्रुप मार्फत मी पत्रव्यवहार केला, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, प्रांतला पत्र लिहिलं, कलेक्टरला पत्र लिहिलं, कमिशनरला पत्र लिहिलं. तीन वर्षे आम्ही बाबासाहेबांच्या संविधानानुसार कायद्याचं उल्लंघन न करता पत्रव्यवहार केला.
परंतु महाराष्ट्र शासनाकडनं त्याची कुठलीही दखल घेण्यात आली नाही.
ओके.
म्हणून दोनशेव्या वर्षामध्ये या एवढ्या थोर शौर्याचं काम केलेल्या व्यक्तीचं हे नाव हे आमच्या भीम अनुयायांना दिसावं म्हणून तो दिशादर्शक बोर्ड आम्ही लावला होता आणि त्यांच्या कार्याची माहिती लिहिली होती.
ओके.
असं त्यात आपत्तीजनक काही नव्हतं. आणि आम्ही अभिमानाने सांगतो, आम्ही त्याचे वंशज आहोत सगळे. आणि वीर सिद्धनाथ आणि वीर गोविंद गोपाळ हे आमचे श्रद्धास्थान आहे. आमच्या श्रद्धास्थानाचं काम, त्यांचा उल्लेख लिहिणं ते आमच्या जागेत समाधी गायकवाडांच्या सगळ्या, तर ते लिहिणं आम्हाला शौर्याची बाब वाटली म्हणून आम्ही ते लिहिलं. कोणाच्या भावना दुखावण्यासाठी आम्ही ते केलं नाही. परंतु काही मनोवाद्यांनी, काही समाजकंटकांनी तो सकाळी बोर्ड तोडला आणि समाधी तोडली आणि आमच्या भावना दुखावल्या गेल्या. म्हणून आम्ही त्या सगळ्या गोष्टीला ते कारणीभूत आहेत आणि त्यांच्यावरती कारवाई होऊन चौकशी आयोगाचं काम चालू आहे.
ओके. पण हा जो बोर्ड होता त्यावेळेला सांगितलं गेलं की त्याच्यामध्ये आक्षेपार्ह मजकूर होता, कसलाच मजकूर मजकूर परंतु मग तो जो बोर्ड होता सर, तर तो बोर्ड तुम्ही सातत्याने पुढे लावणार आहात का?
काही नव्हतं, काही नव्हतं, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
यावर्षी लावलेला दिसत नाही आणि तिकडल्या
आता लोकांच्या प्रतिक्रिया काय, लोक जातात तिथं सगळ्या चीड येते आमच्या भीम अनुयायांच्या मनात की हा बोर्ड लागलाच कसा. शिवले हे आडनाव शिवाजींच्या काळापासून आहे.
ओके.
इथं शिवले म्हणून आडनाव शिवले नाहीये, हे शिवाजीच्या काळापासून आहे. फक्त त्यावेळची परिस्थिती अशी होती की गणोजी शिर्केंनी फितुरी करून संभाजी महाराजांना पकडून दिलं आणि मनुवाद्यांनी. तर शिर्के कंपनी आहेत, त्यांचे इथं काय योगदान असेल तर ते मला माहित नाही, परंतु जे गोविंद गोपाळचं आहे त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त मोठं योगदान कोणाचं नाही.
बरोबर. ओके. मोठं योगदान कुणाच नाही. परंतु मी ज्या वेळेला गावातल्या मराठा समाजाशी बोललो तर त्यावेळेला त्यांचा असा दावा आहे की गोविंद गोविंद गोपाळ जे आहेत तर त्यांना फक्त सेवे करण्यासाठी म्हणून जमीन दिली होती, त्यांचा हे तुकडे गोळा करण्यात किंवा ह्या सगळ्या असं त्यांनी सांगितलं जातं. ह्याच्या पाठीमागचं प्रमुख कारण काय वाटतं तुम्हाला, असं का सांगितलं जातं?
बघा, माणसाला एखादं शौर्य मिळतं ते कधी मिळतं? तुमचं कार्य पूर्ण झाल्यानंतर मिळतं. तुम्ही शाळेत गेल्यावर तुम्हाला काय मिळत नाही. तुमच्या बऱ्याचशा कर्तृत्वाने तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट मिळालं. गोविंद गोपाळचं कर्तृत्व येऊन त्यांना ते शाहू महाराजांनी हे त्यांना सनद दिलेली आहे. सनद देणी साधी गोष्ट नाहीये.
ओके.
आज तुम्हाला त्या भागात तुम्ही सातत्याने पूजा करताय, म्हणजे ते करत आलेले आहेत पूजा. म्हणजे एक सोळाशे एकोणनव्वद पासून सतराशे आठ पर्यंत सतत गोविंद गोपाळ इथं राहून त्या समाधीची पूजा अर्चा करत राहिले, झाडलोट करत राहिले, म्हणून त्यांनी ती सनद दिलेली. असं कोणी कोणाला सनद देऊ शकलेत का? त्यांना दिली का? शाहू महाराजांनी कोणाला सनद दिली का अजून तिथं?
पण शिवलींना देशमुखी दिली असं कोणीतरी मला सांगितलं मागे, तो संदर्भ
नाही दिली. शाहू महाराजांनी काय दिले का? त्याचा दस्तावेज आहे का? काही नाही.
दस्तावेज नाही त्याचा. पण सर आता यापुढच्या काळामध्ये ही दंगल होऊन गेली, त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला, वातावरण ढवळून निघालं. परंतु दलित समाज आणि मराठा समाज, आंबेडकराईट समाज, हे दोन मोठे समाज आहेत. आतापर्यंत हे दोन समाज एकत्रित आलेले आहेत, वावरले आहेत. इथून पुढच्या काळात ह्या दोन समाजामध्ये वाद होऊ नये म्हणून गावाच्या पातळीवर तुम्ही काही प्रयत्न करतायत का?
आता गावातल्या लोकांना सगळं महाराष्ट्रातनं सगळीकडनं सगळ्यांना कळलेलं आहे की गोविंद गोपाळनेच हे अंत्यसंस्कार केले. त्यामुळे गावातल्या लोकांना सुद्धा हळूहळू सगळं कळायला लागलेले. जो तीव्र विरोध त्यावेळेला होता, आता तेवढा तीव्र विरोध राहिला नाही.
काही गोष्टी त्यांनाही समजले, ते पण पुढे आलेले आहेत, आम्ही पुढे आलेलो आहेत आणि आम्ही आता एकत्र चांगलं काम करतोय.
बरं, मग तुम
आता तेवढा विरोध नाहीये, तो विरोध घडून आणलाय काही ठराविक लोकांनी.
ओके, पण मग गावातले जे लोक आहेत, समाज आहे, तर त्यांच्याशी तुमचं ट्युनिंग आहे का, बोलणं होतं का?
बोलणं वाढायला लागलेलं आहे आता,
बरं, म्हणजे विरोध निवळतोय.
विरोध निवडतोय.
मग सर, आता हा सगळा विरोध निवळतो आहे, पण या दरम्यानच्या काळामध्ये भिडे आणि एकबोटे ही जी नावं चर्चिली जातात त्यांचं तुमच्या गावातलं प्रस्थ अजूनही कमी झालेलं नाही. किंबहुना एकबोटेंनी त्यांच्या भावाकडे आता त्या आर्थिक खात व्यवहार जे आहेत त्याचा पदाभार वगैरे सोपवलेला आहे, त्यामुळे इथून ते काही लवकर बाहेर निघतील किंवा त्यांची विषाची पेरणी जी आहे ती थांबल असं वाटत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
त्याच्याबद्दल चौकशी आयोगामध्ये काही जे हे आहेत प्रश्न निलंबित आहेत, तर त्याविषयी मी जास्त बोलू शकत नाही.
बरं, ठीक आहे. पण आता गोविंद गोपाळ महाराजांची जी समाधी आहे तर त्या समाधीच्या भोवतीचं सुशोभीकरण व्यवस्थित झालेलं नाही किंवा कुठल्या सोयी सुविधा अजून तरी नाहीत, तर यासाठी तुमचा काही प्रस्ताव आहे का?
नाही, मी चौदा तारखेला मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं की इथं भीम अनुयायी सगळ्या महाराष्ट्रात नाही येतात, त्यांना पिण्याच्या पाण्याची अजून व्यवस्था नाही, एक साधा पाण्याचं नळ बसवून द्या म्हणून मी गेली तीन महिने झाला अर्ज केलेला आहे. पण ते जसं माझं तीन वर्षापूर्वी आम्ही अप्लिकेशन केलं होतं की बोर्ड काढाय, बोर्डवरून नाव काढलंय, तिकडे दुर्लक्ष होतंय, तसंच इथंही दुर्लक्ष होतंय. मी तीन महिने या कलेक्टरांना अर्ज करून सुद्धा अजूनही पाण्याचं कनेक्शन मिळालं नाही. ते होईल आज आज ना उद्या. एवढी दक्षता प्रशासनाने घेतली म्हटलं ते पण किरकोळ काम आहे, ते आज ना उद्या होऊन जाईल. ते
ओके, सोयी होतील, उपलब्ध होतील.
आम्ही अपेक्षा करतो की व्हाव्या त्या.
अच्छा अच्छा. तर अशा पद्धतीनं सरकारकडून या ठिकाणी सोयी उपलब्ध व्हाव्यात असं राजेंद्र गायकवाड सांगतायत. राजेंद्र गायकवाड हे गोविंद गोपाळ गायकवाड यांचे वारसदार होते. दंगलीनंतर पुन्हा आमच्या गावामधल्या सगळ्या लोकांशी संवाद वाढतो आहे आणि वातावरण आता निवळत आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. दत्ता कनवटे, मॅक्स महाराष्ट्र, वढू बुद्रुक.
याच्यामध्ये.
थांबले.